विश्व आदिवासी दिवसाच्या पूर्वसंध्येला नंदुरबार शहरातून आदिवासी विकास विभागाच्या वतीने आदिवासी संस्कृती दर्शन घडवणाऱ्या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आदिवासी विकास विभागाच्या वतीने आयोजित या कार्यक्रमाला राज्यभरातील विविध भागातून आलेल्या आदिवासी कलाकारांनी सहभाग नोंदविला असून वेगवेगळ्या भागातील आदिवासी परंपरांचे दर्शन या रॅलीतून नंदुरबारकरांना घेता आले. आदिवासी विकास विभागाच्या वतीने नंदुरबार येथे तीन दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमासाठी राज्यभरातील आदिवासी भागातील कलाकार आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडविण्यासाठी आले. विविध भागातील नृत्य आविष्कार या ठिकाणी सादर सुद्धा करण्यात आले. या रॅलीचे उद्घाटन राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्यासह विविध लोकप्रतिनिधी उपस्थित होते. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या कलाकारांनी आपल्या संस्कृतीचे दर्शन या ठिकाणी घडविले. या रॅलीत सहभागी झालेल्या आदिवासी बांधवांचा उत्साह पाहण्यासारखा होता. राज्यातील आदिवासी संस्कृती येणाऱ्या काळात टिकून राहण्यासाठी आदिवासी विकास विभागाच्या वतीने अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असल्याची माहिती राज्याच्या आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली आहे.
रिझर्वेशन इन प्रमोशन, तुम्हाला क्लास वन नंतर प्रमोशन द्यायचे, जनरलच्या यादीत यायचे. मी कायदा केला होता की कुठल्याही पदावर असलं पाहिजे, क्लास वनच्या वरच्या कुठल्याही पदावर तरी त्याला त्या ठिकाणी प्रमोशन रिझर्वेशन असलं पाहिजे. तर तो कायदा मी केला होता. त्याच्यात आम्ही मधल्या काळामध्ये माझ्या अगोदरच्या अडीच वर्षामध्ये त्यांनी थोडंसं व्हीजीएनटी त्याच्यात टाकून दिलं. व्हीजीएनटी टाकून दिल्यामुळे त्याच्या हायकोर्टामध्ये त्याचे इम्प्लिमेंटेशन, सुप्रीम कोर्टात त्याचे इम्प्लिमेंटेशन करायला परवानगी दिली नाही. पण कालच मी अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली, कदाचित ह्या महिना संपण्याच्या अगोदर किंवा या दोन महिन्यामध्ये आपल्याला रिझर्वेशन इन प्रमोशन पूर्वी जो कायदा केलेला होता, चार एक वर्षे चांगल्या रीतीने इम्प्लिमेंटेशन झाला, पण मध्ये काही लोक सुप्रीम कोर्टात गेले तर थांबला होता. तर तो सुद्धा आता नीट होईल आणि त्यामुळे आपल्या लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा फायदा होईल अशा पद्धतीचं आम्ही करतो आहे. तर भरपूर वेळ झाला आहे, एक तास जेवायला सुट्टी द्या आणि मग एक तासानंतर पुन्हा कार्यक्रम सुरू करायला हरकत नाही. विभागाच्या मार्फत जे जे काही चांगलं करता येण्यासारखं आहे ते निश्चितपणानं आम्ही करू. आणि हे मी तुम्हाला जे सांगितलं तुम्ही सांगा ते करू, निश्चितपणाने तुम्ही सुचवा. जे जे काही योग्य आहे ते शंभर टक्के करण्याची जबाबदारी आमची आहे, जी तुमच्या हिताची आहे. तुम्ही स्वतःच्या पायावर राहू शकाल, तुम्ही मुख्य प्रवाहामध्ये येऊ शकाल, हे तुम्हाला वाटत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही निश्चितपणानं आम्हाला <clears throat> suggestion द्या. ते सजेशन निश्चितपणाने इम्प्लिमेंटेशन करण्याचा आम्ही प्रयत्न करू. एवढंच या जागतिक आदिवासी दिवस आहे. जागतिक आदिवासी दिवसाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. यातून एकत्रित राहून स्वतःचं आणि समाजाचं संरक संरक्षण करण्याची जबाबदारी सर्वांनी लक्षात ठेवावी, एवढंच या निमित्तानं सांगतो.
maharashtra T V twenty फोरसाठी मिर्झा आफिक यांचे रिपोर्ट, नंदुरबार.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, गजानन नगर T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।